परसेप्शनचा खेळ किती महत्वाचा असतो हे लोकसभा निवडणुकीत दिसून आलं. किंबहुना ही लोकसभा निवडणुकीच परसेप्शनच्या आधारावरती लढवली गेली आहे असं आपण म्हणू शकतो. जे लोकसभेला झालं तेच विधानसभेला काही प्रमाणात घडू शकतं आणि हेच टाळण्यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये सपाटून मार खाल्ल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने विधानसभा निवडणुकीसाठी प्रॉपर रणनीती आखायला सुरुवात केली आहे. आणि त्या रणनीतीचं एक उदाहरण म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि अजित पवारांनी सिद्धिविनायकाचं घेतलेलं दर्शन. सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यायला जाणं ही रणनीती नाहीये, तर सर्वांनी एकत्र जाणं ही हायलाइट होणारी गोष्ट आहे. दर्शन घेऊन 14 तारखेला पहिली रॅली बारामतीमधून सुरू करतायत असं स्वतः अजितदादांनी माध्यमांना सांगितलं. आता इथून पुढे अजित पवारांच्या प्रत्येक हालचालींवरती बारकाईने लक्ष ठेवा. त्या प्रत्येक हालचालींमागे एक स्ट्रॅटेजी असेल हे नक्की, आणि या स्ट्रॅटेजी मागे एक चेहरा बंद दाराआड त्यावर काम करत असेल. त्यांचं नाव naresh arora. एव्हाना हे नाव तुम्ही बातम्यांमध्ये ऐकलं असेलच. अजित पवारांनी naresh arora यांची राष्ट्रवादी पक्षाचे रणनीतिकार म्हणून निवड केली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती पार्थ पवारांनी रणनीतिकार naresh arora यांना महाराष्ट्रात आणले. त्यावर रोहित पवारांनी टीका देखील केली की अजितदादांच्या पक्षाने अरोरा नामक व्यक्तीला इमेज बिल्डिंगसाठी 200 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट दिलंय, लोकांपर्यंत कसं पोहोचायचं इमेज बिल्डिंगचा हा भाग आहे. अरोरा यांनी त्यांना सांगितलं की मंदिरात जाऊन दर्शन घ्या आणि याचं क्रेडिट अरोरा यांना द्यावं लागेल, ज्यांना 200 कोटींचं कंत्राट देऊन अजितदादांसाठी स्ट्रॅटेजी बनवली. 200 कोटी रुपये घेऊन रणनीतिकार naresh arora अजित पवारांसाठी स्ट्रॅटेजी बनवणार आहेत, अजित पवारांच्या इमेज बिल्डिंगवरती काम करणार आहेत अशी माहिती समोर येते. पण अजितदादांना इमेज बिल्डिंगची गरज काय? कोण आहेत हे naresh arora आणि दादांसाठी नक्की काय रणनीती आखणार आहेत? त्यांनी दिलेली 90 दिवसांची रणनीती काय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagavbatti. सुरुवातीला naresh arora हे कोण आहेत त्यांची ओळख करून देते. डिझाईन बॉक्स ही एक राजकीय प्रचार व्यवस्थापन कंपनी आहे आणि naresh arora हे या डिझाईन बॉक्स या कंपनीचे मालक आहेत. त्यांचे वडील राजकारणात होते, चुलते राजकारणात सक्रिय आहेत. घरात राजकीय वातावरण असूनही नरेश यांनी राजकारणी होण्याची आकांक्षा बाळगली नाही, पण तेच ते राजकारणाशी संबंधित क्षेत्रातली त्यांनी आवड जपत या क्षेत्रात उडी घेतली. अरोरा यांना डिजिटल मार्केटिंगचं मास्टर मानलं जातं. 2011 मध्ये कंटेंट डेव्हलपमेंट आणि डिजिटल मार्केटिंगच्या क्षेत्रात naresh arora यांनी एंट्री मारली. नंतर डिझाईन बॉक्स ही कंपनी त्यांनी सुरू केली. डिजिटल मार्केटिंग, ई कॉमर्समध्ये अनेक प्रोजेक्ट्स पूर्ण करून त्यांनी पॉलिटिकल रिलेटेड क्लायंट घ्यायला सुरुवात केली. त्यांनी सुरुवात पंजाबमधून केली. त्यांचा पहिलाच प्रोजेक्ट होता 2017 मधील पंजाब विधानसभा निवडणुकीचा. त्यासाठी त्यांनी सुरुवातीला शुल्क आकारलं नाही, रिझल्ट बघा आणि मगच पैसे द्या असं त्यांनी धोरण आकारलं. यात त्यांनी 27 विधानसभेचे मतदारसंघ निवडलेत आणि त्या मतदारसंघांसाठी संपूर्ण मोहीम हाताळली. तिथले त्यांचे सर्व क्लायंट्स जिंकले आणि मगच नरेश यांनी त्यांच्या कामाचं मानधन घेतलं. त्यानंतर त्यांना पंजाब प्रदेश काँग्रेससाठी डिजिटल मार्केटिंगचं काम मिळालं. हळूहळू त्यांची कंपनी आणि त्यांचं काम इतर राज्यांमध्ये विस्तारत गेलं. त्यानंतर गुरदासपूर पोटनिवडणूक, 2017 मधील हिमाचल विधानसभा निवडणूक, पंजाब महानगरपालिका निवडणूक 2018 आणि शहाकोट पोटनिवडणूक जी 2018 मध्ये झाली, या सगळ्या निवडणुकीत नरेश यांनी मीडिया स्ट्रॅटेजिस्ट म्हणून काम पाहिलं. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं काम काँग्रेसने naresh arora यांच्या कंपनीला दिलेलं. इतकंच नाही तर कर्नाटक विधानसभेमध्ये काँग्रेसने विजय खेचून आणला. कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या 2 वर्ष आधीपासूनच कर्नाटकात ते काँग्रेसच्या नेत्यांची सकारात्मक प्रतिमा निर्माण करण्याचं काम करत होते. पण 2023च्या राजस्थान विधानसभा निवडणुकीत naresh arora यांना काँग्रेसला विधानसभेत यश मिळवून देता आलं नव्हतं. यासह डिझाईन बॉक्स या कंपनीने अनेक राज्यात काँग्रेससाठी निवडणूक प्रचाराचं व्यवस्थापनाचं काम केलंय. त्या त्या राजकीय पक्षांचं राजकीय नेत्यांबाबतचे सर्वेक्षण करणं, त्यातून मिळालेल्या डेटाचं विश्लेषण करणं, त्याचा आधार घेत उमेदवारीसाठीची इमेज बिल्ड करणं, त्यासाठी प्रचार यंत्रणांचं व्यवस्थापन करणं, आउट ऑफ the box जाऊन नेत्यांच्या सोशल मीडियाचं कॅम्पेन चालवणं हे त्यांचं मुख्य काम आहे. आणि हेच naresh arora आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रचाराची रणनीती बनवणार आहेत. अजित पवारांनी पैसे खर्च करून काय पहिल्यांदाच रणनीतिकार घेतलाय अशातली बाब नाही. याआधी देखील अजित पवारांचं काम रजत सेठी यांच्याकडे होतं. भाजपच्या प्रवक्त्या शुभराष्ट्रा यांचे रजत सेठी हे पती आहेत. ते सध्या मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांचे राजकीय सल्लागार म्हणून काम पाहतायत अशी मीडिया रिपोर्ट्समधनं माहिती मिळते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं काम पाहण्यासाठी मिळालेल्या माहितीप्रमाणे रॉबिन शर्मा यांची show time consulting private limited ही कंपनी तर प्रतीक शर्मा यांची विल्बर्ट क्रिएशन ही कंपनी कार्यरत आहे. ते एकनाथ शिंदेसाठी आणि त्यांच्या पक्षासाठीच्या रणनीतीवरती आणि मीडिया मॅनेजमेंटवरती काम करतात. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे त्यांची वैयक्तिक कोर टीम आहे. तसेच पुणे स्थित एक कंपनी फडणवीसांचं सगळं पॉलिटिकल मॅनेजमेंट आणि सर्वे पाहते. असो, यावरून लक्षात आलं असेल की सत्तेत असलेले नेते देखील पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्टची मदत घेत असतात आणि त्याचाच भाग म्हणून आपण अजित पवारांनी निवडलेल्या naresh arora यांच्याकडे पाहू शकतो. लोकसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला झालेल्या दारुण पराभवामुळे ajit pawar यांना त्यांची रणनीती नव्याने मांडण्यासाठी भाग पडलेला आहे, इतकं तर स्पष्ट दिसतंय. आणि त्याचाच एक भाग म्हणजे आगामी विधानसभा निवडणूक काबीज करण्याकरता अजित पवारांनी naresh arora यांच्या कंपनीला हे कंत्राट दिलंय. त्यात मेन फोकस असेल तो अजित पवारांच्या इमेज बिल्डिंगवरती. पण अजित पवारांना इमेज बिल्डिंगची आवश्यकता वाटते का? तर हो, कारण अलीकडेच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाची पीछेहाट झाली. ajit pawar राज्याच्या राजकारणात पारंगत मानले जातात. आजवर त्यांनी यशस्वीपणे राजकारण केले, पण लोकसभा निवडणुकीत या उलट चित्र दिसलं. त्यांच्या पक्षाचे 4 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. रायगडमधील सुनील तटकरे सोडता बाकी 3 ठिकाणी राष्ट्रवादीला धक्के बसले. बालेकिल्ला असलेल्या बारामतीमध्ये देखील अजित पवारांना धक्का बसला. राष्ट्रवादीत पडलेली फूट, शरद पवारांच्या प्रती असलेली सहानुभूतीची लाट यामुळे अजित पवारांच्या विरुद्ध असलेली नाराजी आणि त्या नाराजीचं रूपांतर लोकसभेच्या निकालात दिसून आलं. लोकसभेत चाललेला हाच ट्रेंड विधानसभेतही कायम राहण्याची दाट शक्यता आहे. किंबहुना तो आणखी बळकट होऊ शकतो आणि त्यामुळे अजित पवारांना एक नवी रणनीती घेऊन विधानसभेच्या मैदानात उतरावं लागेल. त्याच रणनीतीचा भाग म्हणजे अलीकडेच राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये naresh arora यांनी राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांना, आमदारांना, खासदारांची बैठक घेऊन विधानसभा निवडणुकीचं ब्रँडिंग आणि रणनीती राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी अजित पवारांसमोर मांडली.
मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी 90 दिवसांची योजना तयार करण्यात आली. 90 दिवसांच्या त्या योजनेचाच एक भाग म्हणजे अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांसह मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिराला भेट दिली. त्या 90 दिवसांच्या योजनेनुसार पक्षाचे अध्यक्ष म्हणून अजित पवार यांचं ब्रँडिंग करण्यात येणार आहे. अजित पवार यांची प्रशासनावरती पकड, शब्दावर ठाम राहण्याची वृत्ती, आश्वासनं पाळण्याची सवय आणि पक्षाच्या केडरसाठी कायम उपलब्ध राहण्याचं कौशल्य या गोष्टी अधोरेखित केल्या जाणार आहेत. अजित पवार यांची प्रतिमा उंचावणं, प्रशासकीय कौशल्य, विश्वासार्हता आणि आश्वासनं पूर्ण करण्याची वचनबद्धता यासारख्या गुणांचा प्रचारासाठी वापर करण्यावरती या योजनेचा भर असणार आहे. दुसरं म्हणजे अजित पवार सोशल मीडियात मागे आहेत असं दिसून आलं. विधानसभा निवडणुकांच्या निमित्ताने सरकारने घेतलेले निर्णय, महायुती सरकारच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचणं, त्याचा लाभ अधिकाधिक लोकांना मिळतोय का हे पाहणं आणि विकासाच्या अजेंड्यावरती लक्ष केंद्रित करण्यासाठी ही रणनीती महत्त्वाची ठरते. अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांनी अर्थसंकल्पात लाडकी बहीण, वीज माफी आणि शेतकऱ्यांसाठी लोकप्रिय योजनांची घोषणा केली. या सगळ्या योजनांचा प्रचार करण्यासाठी रणनीती आखण्यात आली आहे. त्याशिवाय मतदारसंघांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी 90 दिवसांची योजना तयार करण्यात आली आहे. नरेशांमध्येही अजित पवार आणि त्यांची राष्ट्रवादी कमी पडते असं चित्र दिसून आलं. त्यावर उपाय म्हणून विरोधकांच्या कोणत्याही विधानावरती टीका टिप्पणी टाळावी, त्या विधानांकडे दुर्लक्ष करून विकास योजनांच्या अंमलबजावणी आणि प्रचारावर लक्ष केंद्रित करावं अशा सूचना naresh arora यांनी या बैठकीत सर्व आमदारांना दिल्या. थोडक्यात अजित पवारांचं ब्रँडिंग, इमेज बिल्डिंग, पक्षाचं रिब्रँडिंग, नेत्यांचं मेक ओव्हर, पक्षातील मंत्र्यांनी प्रशासनावरती पकड ठेवणं, आपल्या शब्दांवरती ठाम राहणं, पक्षाने शासन पातळीवरती घेतलेले निर्णय जनतेपर्यंत पोहोचवणं, या सगळ्या गोष्टी अंमलात आणण्यासाठी अजित पवार हे गट कार्यरत राहील. येत्या विधानसभा निवडणुकीपर्यंत naresh arora यांची 90 दिवसांची स्ट्रॅटजी किती वर्कआउट होते ते विधानसभेच्या निकालात दिसून येईलच. पण तुम्हाला काय वाटतं, naresh arora यांच्या रणनीतीमुळे अजित पवारांना किती फायदा होईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.